विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी मराठीमधील 23वा धडा आहे परिवर्तन विचारांचे. याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न 1 आहे, 4 ते 5 वाक्यांत उत्तरे लिहा. इथे काही प्रश्न आपल्याला दिलेले आहेत, त्यांची आपल्याला 4-5 वाक्यांत उत्तरे लिहायची आहेत. त्यातील पहिला प्रश्न अ आहे, अजय अस्वस्थ का झाला? या पाठामध्ये जो मुलगा आहे अजय, तो अस्वस्थ का झाला होता हे आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. सकाळी सहलीला जायची तयारी करत असताना भिंतीवरची पाल चुकचुकली. घराबाहेर पडत असताना मांजर आडवे गेले. सहलीच्या प्रवासाला सुरुवात झाल्यावर 5-6 किलोमीटर प्रवास झाल्यावर बसचा टायर पंक्चर झाला. बसमधून उतरताना मित्राचा पाय मुरगळला. या सर्वामुळे अजय अस्वस्थ झाला. सहलीला जात असताना या सर्व घटना घडत होत्या आणि त्यामुळे अजय अस्वस्थ झाला होता. यानंतर प्रश्न आ आहे, कोणताही वार हा वाईट नसतो हे सरांनी अजयला कसे पटवून दिले? उत्तर पाहूया. कोणताही वार वाईट नसतो हे समजावून सांगताना सर अजयला म्हणाले, जेव्हा आपण काही खात असतो तेव्हा आवाज होतो, तसाच आवाज जेव्हा पाल काहीतरी खात असते तेव्हा आपल्याला येतो. मांजर सजीव म्हटल्यावर ते इकडून तिकडे फिरणारच. बसच्या टायरला काही अणकुचीदार रुतल्याने बस पंक्चर होते. अपशकून वगैरे काही नसतो. कोणताही दिवस वाईट नसतो, सगळेच दिवस चांगले असतात. अशा पद्धतीने कोणताही वार किंवा दिवस वाईट नसतो हे सरांनी अजयला पटवून दिले. यानंतर प्रश्न ई आहे, कोणत्या दिवसाला किंवा वाराला वाईट म्हटले पाहिजे असे सर म्हणतात? उत्तर पाहूया. ज्या दिवशी आपण वाईट काम करू, दुसऱ्याला त्रास होईल असे वर्तन करू किंवा दुसऱ्याची मने दुखवू, तो दिवस, तो वार वाईट म्हटला पाहिजे असे सर म्हणतात. यानंतर प्रश्न 2 आहे, अजयचे मतपरिवर्तन कसे झाले ते सविस्तर लिहा. उत्तर पाहूया. अजय सहलीसाठी निघाला होता. सकाळी तयारी करताना पाल चुकचुकणे, घरातून बाहेर पडताना मांजर आडवे जाणे, सहलीच्या बसचा टायर पंक्चर होणे, मित्राचा पाय मुरगळणे अशा घटना घडल्या. या घटनांना अजयची आई अपशकून मानते. हे विचार अजयच्या मनात घोळू लागले आणि अजय अस्वस्थ झाला. त्याने त्याच्या मनातील शंका सरांना बोलून दाखवली. संध्याकाळी सहलीहून घरी परतल्यावर सरांनी राजूला समजावले. दिवसा घडलेल्या घटनांमागील शास्त्रीय कारणे कोणती आहेत ती समजावून सांगितली. कोणताही दिवस वाईट नसतो हे सरांचे म्हणणे अजयला पटले. आपण किती अशास्त्रीय विचार करतो हे त्याला जाणवले. अशा प्रकारे अजयचे मतपरिवर्तन झाले. पुढे प्रश्न 3 आहे, कोण कोणास व का म्हणाले ते सांगा. इथे खालील विधानं कोण कोणास म्हणालं हे तर लिहायचंच आहे, परंतु का म्हणालं हे सुद्धा कारण द्यायचं आहे. यातील पहिलं विधान आहे, आपली सहल नीट पार पडेल ना? त्याचं उत्तर आहे, असे अजय सरांना म्हणाला. आता अजय असे का म्हणाला त्याचं कारण पाहूया. कारण अपशकुनामुळे सहल नीट पार पडणार नाही असे त्याला वाटले होते. यानंतर दुसरं वाक्य आहे, तू तर विज्ञानाचा अभ्यास करणारा विद्यार्थी आहेस असे सर अजयला म्हणाले, कारण अजयने अशास्त्रीय गोष्टींवर विश्वास ठेवू नये असे सरांना वाटत होते.
Adios, amigo. Powering off.
यानंतर प्रश्न अ आहे, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. यातील पहिला वाक्प्रचार आहे मैदान गाजवणे. याचा वाक्यात उपयोग आपण करूया. सुजयने शाळेत फुटबॉलचे मैदान गाजवले. यानंतर दुसरा वाक्प्रचार आपल्याला दिलेला आहे, एका पायावर तयार असणे. या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करूया. राजू टीव्ही पाहण्यासाठी कायम एका पायावर तयार असतो. यानंतर तिसरा वाक्प्रचार आहे, कपाळावर आठ्या पसरणे. उत्तर पाहूया. शालेय क्रीडा समितीत नाव नाही हे पाहून अजयच्या कपाळावर आठ्या पसरल्या. आणि शेवटचा वाक्प्रचार आपल्याला दिलेला आहे, मन खट्टू होणे. याचा वाक्यात उपयोग करूया. रविवारी नाटक पाहणे रद्द झाले हे ऐकताच सुरुतचे मन खट्टू झाले. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालील शब्द वाचा व लिहा. इथे आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, त्यांचं आपल्याला वाचन करायचं आहे आणि आपल्या वहीमध्ये लेखन करायचं आहे. आपण शब्द वाचूया. चलबिचल, कावरा बावरा, अघळ पघळ, चटक मटक, ओभड दोभड, अवती भवती, शेजारी पाजारी, आरडा ओरडा, मोडतोड, जाडा भरडा, संगत सोबत, इडापिडा, टंगळमंगळ, अचकट विचकट, अदलाबदल, जडणघडण, अक्राळ विक्राळ, उपास तापास, ठाकठीक आणि शेतीभाती. हे सर्व जोड शब्द आहेत. दोन शब्द एकत्र येऊन तयार झालेले शब्द आहेत. त्यांचं वाचन करून आपल्या वहीमध्ये लेखन करायचं आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे, बिन हा उपसर्ग लावून तयार झालेले शब्द खालील आकृतीत दिले आहेत. हे शब्द अभ्यासा, त्यानुसार गैर हा उपसर्ग लावून तयार होणारे शब्द पुढील आकृत्यांमध्ये लिहा. सुरुवातीला आपल्याला बिन हा उपसर्ग लावून काही शब्द दिलेले आहेत. उपसर्ग म्हणजे शब्दाच्या अगोदरचा भाग. तर इथे दिलेले शब्द आपण पाहूया. बिनबुडाचा, बिनधास्त, बिनदिक्कत, बिनचूक, बिनडोक, बिनतक्रार आणि बिनहरकत. या प्रत्येक ठिकाणी बिन हा भाग शब्दाच्या पूर्वी जोडला गेलेला आहे. अशा प्रकारे शब्दाच्या सुरुवातीला किंवा अगोदर जो भाग जोडला जातो त्याला आपण उपसर्ग असे म्हणतो. आता आपल्याला गैर हा उपसर्ग लावून काही शब्द लिहायचे आहेत, ते पाहूयात. गैर हा उपसर्ग वापरून जे शब्द आपण लिहिलेले आहेत ते पाहूया. गैरहजर, गैरफायदा, गैरसमज, गैरवर्तन, गैरसोय, गैरवाजवी आणि गैरप्रकार. अशा पद्धतीने गैर हा उपसर्ग लावून आपण हे शब्द लिहिलेले आहेत. यात तुम्ही आणखी शब्दांची भर घालू शकता. यानंतर पुढील प्रश्न ई आहे, झपझप या शब्दातून चालण्याची रीत समजते. म्हणजे झपझप हे क्रियाविशेषण अव्यय आहे. चालण्यासाठी आपण बऱ्याचदा झपझप हे शब्द वापरत असतो. तर या झपझप या शब्दातून आपल्याला एखाद्या व्यक्तीच्या चालण्याची रीत समजत असते. तसे खालील शब्दांतून कोणत्या क्रियेची रीत समजते ते लिहा. भरभर. आता भरभर या बोलण्यातून आपल्याला काही क्रियांची रीत समजते, जसं भरभर चालणे, भरभर खाणे, भरभर बोलणे आणि भरभर आवरणे. यानंतर दुसरा आपल्याला शब्द दिलेला आहे फाडफाड. फाडफाड भांडणे, फाडफाड बोलणे किंवा फाडफाड वाचणे. यानंतर आहे धपधप. धपधप वाजणे किंवा धपधप मारणे असं सुद्धा होऊ शकतं. पटपट, तर पटपट चालणे, पटपट बोलणे, पटपट करणे, पटपट खाणे, पटपट पिणे. यानंतर शेवटी आहे धाडधाड. धाडधाड बोलणे, धाडधाड वाजणे, धाडधाड जाणे किंवा धाडधाड येणे. अशा पद्धतीने दिलेल्या शब्दांपासून वेगवेगळ्या क्रियांची रीत आपल्याला समजते. त्या क्रिया आपण इथे लिहिलेल्या आहे. यात आणखी काही क्रियांची भर घालून तुम्ही लेखन करू शकता. या ठिकाणी पाठावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहिलेली आहेत. त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.